सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे 100 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मधून आता ती अतुलची मुलगी आहे हे सिद्ध केलं आणि तिथल्या तिथे एक छानशी शायरी रचली आणि संग्रामकडे बघून तो शेर मारला आणि सगळ्यांनी मधूचं टाळ्या वाजवून कौतुक केलं. आणि मधूचं लक्ष कुणीकडे आहे हे आता सगळ्यांना कळलं. आणि अरुण तिच्या हाताला पकडलं, तिला बाजूला घेऊन गेले आणि म्हणाली, मधू टेल मी, तुझं काय सुरू आहे? तुला संग्राम आवडतो ना? आणि मधू थोडी गप्प बसली. आर्या म्हणाली, कमॉन मधू, आता काय लपवतेस माझ्यापासून? तुझे डोळे आम्हाला सगळं सांगत आहेत. आणि आता तू म्हणालीस तुला तो पसंत आहे आणि आता काहीच लपवू नकोस. आणि मधू आर्याला मिठी मारून म्हणाली, हो आरू, मला संग्राम पसंत आहे आणि बहुतेक मी त्याच्यावर प्रेम करते. मला असं वाटतंय की मी त्याच्यासोबत आयुष्यभर राहू शकते आणि माझ्या मनानंच मला हे कन्फर्मेशन दिलं आणि मला तो आवडायला लागलेला आहे. आणि हे ऐकून आर्या खूप खुश झाली आणि म्हणाली, वाव, फायनली फायनली माझी बेस्ट फ्रेंड कोणाच्या तरी प्रेमात पडली. Madhu, I am so happy for you. पण मधू, हे संग्रामला माहीत आहे का? आणि मधू म्हणाली, नाही ना, तो किती लाजतोय बघितलंस ना? आज सगळ्यांना भेटू दे त्याला आणि मग मी त्याला सावकाश सांगेल. आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे त्याला असं वाटतं की तो माझ्या लायकीचा नाही. त्याच्या रंगामुळे त्याला इतक्या सुंदर मुली फ्रेंड म्हणून सुद्धा मिळू शकत नाही, मग बायको म्हणून मिळणं तर दूरच असं वाटतं त्याला. आरू, त्याच्या घरच्यांनी त्याच्यावर खूप अन्याय केला आहे गं. आणि तुला सांगू का, मला ना त्याला त्या घरात ठेवूसुद्धा वाटत नाही. खूप खूप राग येतो त्याच्या लालची मम्मीचा आणि चापलुसी करणाऱ्या पप्पाचा. आणि आर्या म्हणाली, सोड ना ते, तो तुला पसंत आहे ना, मग झालं तर. आणि आता इकडे अतुलने अर्जुनकडे संग्रामला नेला आणि अर्जुनला बघून आतासुद्धा संग्रामनं त्याच्या पायांना हात लावून नमस्कार केला. आणि अर्जुनने त्याला मिठीत वगैरे काही घेतला नाही, फक्त म्हणाला, गॉड ब्लेस you, तूच संग्राम आहेस का, मधूचा फ्रेंड? आणि संग्राम घाबरत घाबरत म्हणाला, हो. आणि अर्जुन सर त्याच्यावर नजर रोखत म्हणाले, फक्त फ्रेंड की बेस्ट फ्रेंड, की बेस्ट फ्रेंडच्याही पुढे आणखीन? आणि त्याच्या या प्रश्नावर संग्राम चक्रावला आणि म्हणाला, सर फक्त बेस्ट फ्रेंड आहे.
आणि अर्जुन सर त्याला पॉइंट आउट करत म्हणाले, जर फक्त बेस्ट फ्रेंड असेल तर तुम्ही हे नवरा बायकोचं नाटक किंवा तुमच्या घरांसमोर का करताय? तुला मधूबद्दल खरंच काही वाटत नाही का? आणि संग्राम घाबरून म्हणाला, नाही नाही सर, ती फक्त माझी फ्रेंड आहे, बाकी काहीच नाही. आणि अर्जुन म्हणाला, ओके, पण मधू तर तुला फ्रेंडशिपच्या पुढेही जाऊन मदत करते, मग मला सांग हे कोणत्या फ्रेंडशिपमध्ये बसतं? आउट ऑफ वे जाऊन मदत करणं हे किती डेंजरस आहे माहीत आहे का? उद्या जर कोणाला कळलं की मधू तुझ्यासोबत फिरत होती किंवा तुझ्यासोबत तिचं लग्न झालेलं आहे किंवा ठरलं आहे, जे तुम्ही तुझ्या घरच्यांना सांगितलेलं असंच आहे ना, आणि तिचं लग्न कुठं जमलं नाही तर तू काय करशील? तिला स्वीकारशील का? आणि संग्राम आता गप्प बसला. आणि अर्जुन पुन्हा त्याच्यावर नजर रोखत म्हणाला, मी काहीतरी विचारलं तुला, तू काय करशील अशा परिस्थितीत? आणि एक बिझनेसमन या नात्यानं मी विचारतोय तुला की तुझ्यासोबत हे लग्नाचं, फ्रेंडशिपचं, प्रेमाचं नाटक करून तुला तर डिम्पलपासून सुटका मिळाली, पण मधूला काय मिळणार आहे यातून? आणि संग्राम म्हणाला, पहिली गोष्ट सर, अशी परिस्थिती येणारच नाही. मधू खूप चांगली मुलगी आहे, गुड लुकिंग आहे, तिला कोणीही मुलगा सहज होकार देईल. आणि अर्जुन सर म्हणाले, ओके, कोणीही मुलगा होकार देईल याचा अर्थ तू सुद्धा होकार देऊ शकतो, बरोबर ना? मग तू इतरांची नावं का सांगतोस? माझा प्रश्न तू नीट ऐकला नाहीस, तू काय करशील हे बोल. आणि मग संग्राम म्हणाला, हो, <coughs> मी सुद्धा तिला स्वीकारू शकतो, कारण तिच्यात नाकारण्यासारखं काहीच नाही. आणि आता अर्जुन सरांनी अतुलकडे बघितलं आणि हसून म्हणाले, ओके, आणि मग मधूला स्वीकारू शकतो तू, काही अडचण नाही हो ना? ओके, एन्जॉय the party, असं म्हणून अर्जुन तिथून निघून गेला. आणि संग्रामला सुटल्यासारखं झालं. आणि अतुल त्याला म्हणाला, बी कम्फर्टेबल बेटा, मी आलोच, असं म्हणून तोही गेला. आणि अस्मिता तन्वीला म्हणाली, तन्वी, ज्यांची ॲनिव्हर्सरी आहे ते कुठे आहेत? इतके काय स्पेशल रेडी होत आहेत? आणि तन्वी म्हणाली, तुझ्या बॉयफ्रेंडने स्वतःच्या बायकोसाठी खास शॉपिंग केली आहे, बहुतेक तोच तिला तयार करतोय. आणि इतक्यात सगळीकडची लाईट ऑफ झाली आणि मग स्पॉटलाईट लागली.
आणि सगळ्यांनी तिकडे बघितलं तर एकमेकांच्या हातात हात घालून मिस्टर अँड मिसेस आर्यन देसाई खूप उत्साही चेहऱ्याने समोर उभा होते. आणि त्या अंधाऱ्या रात्री ब्लॅक गाऊनमध्ये डायमंड ज्वेलरी घातलेली आणि डोक्याला सुद्धा डायमंड क्राऊन घातलेली स्वीटी कमालीची गोड दिसत होती. आणि तिलाच मॅचिंग होईल असा ब्लॅक सूट घातलेला आर्यन स्टनिंग हॉट दिसत होता. आणि त्या दोघांनाही बघितलं आणि सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट करायला सुरुवात केली. आणि विश you happy anniversary असं म्हणून सगळ्यांनी जल्लोषात एका सुरात त्यांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या आणि फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली. आणि स्टेजवर पाठीमागे आर्यन आणि स्वीटीचे खूप ब्युटिफुल फोटो लावले होते. तिथं जाऊन ते दोघे उभा राहिले आणि मग सगळेजण एक एक येऊन त्यांना शुभेच्छा देत होते. आणि दोघेसुद्धा शुभेच्छांचा स्वीकार करत होते. मग त्यामध्ये बराच वेळ गेला आणि मग आर्यन स्वीटीला म्हणाला, बेबी केक कट करूया का? मग तू निवांत बस आणि आराम कर आणि मग मीही जातो फ्रेंड्समध्ये. आणि तो नम्रताला म्हणाला, नम्रता मॅडमसाठी ज्यूस घेऊन ये. आणि नम्रता म्हणाली, ओके सर. आणि ती स्वीटीसाठी ज्यूस आणायला गेली आणि तिनं पटकन इकडे तिकडे बघत तिच्या मोबाईलमधल्या कव्हरच्या आत लपवलेली ती पावडर बाहेर काढली आणि त्या ज्यूसमध्ये ती पावडर ओतली आणि दोन ग्लासमध्ये हलवून ज्यूस खालीवर केला आणि पटकन तो ग्लास घेऊन स्वीटीकडे निघाली. आणि स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन आपण केक कट करूया, मग मी ज्यूस आणते घेते. आणि नम्रता आता तो ज्यूस हातात घेऊनच उभा राहिली. मग आणखीन आर्यनने वेटरला सांगितलं, केक प्लीज. आणि वेटर एक मोठा केक घेऊन आला आणि त्या केकवरती छोटे छोटे बाहुला बाहुली होते आणि ते आता सेम टू सेम आर्यन आणि स्वीटीच्याच गेटअपमध्ये होते. तशाच ब्लॅक सूटमध्ये, ब्लॅक गाऊनमध्ये ते दोन बाहुला बाहुलीसुद्धा होते. आणि त्या बाहुलीच्या डोक्यावरती तसाच क्राऊन होता जसा स्वीटीच्या डोक्यावर होता. आणि त्या बाहुल्याचा सूट आणि त्याची टाई सेम टू सेम आर्यनसारखी होती. आर्यनने तो खास बनवून घेतला होता स्टॅच्यू. आणि जे एकमेकांच्या हातात हात घालून डान्स करताना दिसत होते. आणि यानंतर ते त्यांच्या बेडरूममध्ये जाणार होता तो पुतळा. आणि तो केकसुद्धा खूप सुंदर होता. ते सगळं बघून स्वीटी खूप खुश झाली आणि म्हणाली, आर्यन किती ब्युटिफुल अरेंजमेंट केलीस तू, मला सगळं खूप आवडलं. आणि आर्यासुद्धा त्या केककडे बघून खूप खुश झाली होती आणि म्हणाली, इंद्रा आपल्या ॲनिव्हर्सरीला सुद्धा अशीच तयारी करशील ना? आणि आपली ॲनिव्हर्सरीसुद्धा अशीच साजरी झाली पाहिजे, एकदम ग्रँड. आर्यन दादा आणि स्वीटी दी किती क्यूट दिसत बघ एकमेकांसोबत.
मला ना असं वाटतं की त्यांना कोणाचीही नजर नको लागायला. आणि इंद्रा म्हणाला, येस डार्लिंग, आपली ॲनिव्हर्सरीसुद्धा अशीच ग्रँड होईल आणि तिला <clears throat> अजून बराच वेळ आहे, पण यांच्यासारखी नसेल ती, थोडीशी डिफरंट असेल. आर्या म्हणाली, का यांच्यासारखी का नसेल? आणि इंद्रा म्हणाला, कारण स्वीटी दी प्रेग्नंट आहे आणि आपल्यामुळे जर असं काहीच नाही झालं पाहिजे. त्यांच्यासारखी सेम टू सेम आहे असं म्हणता येणार नाही ना. हा, पण अजून <clears throat> काही महिने बाकी आहेत आणि त्या वेळात जर काही झालं तर होऊ शकतं, पण आपण दोघांनी एकमेकांना वेळ दिला तर, असं इंद्रा म्हणाला. आणि आर्या थोडीशी लाजली. त्याच्या हातून खांद्यावर तिनं तिचं डोकं टेकवलं आणि मग स्वीटी आर्यनने केक कट करत केकवरच्या मेणबत्त्या विझवल्या आणि केक कट केला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि <clears throat> दोघांनी एकमेकांना केक भरवला. बाकीच्या सगळ्यांनी सुद्धा त्यांना केक भरवला आणि स्वीटी आता थोडी खाली बसली. आणि तिथं नम्रता आली ज्यूस घेऊन आणि म्हणाली, सर मॅडमना ज्यूस देताय ना, तुम्ही मागितला होता. आणि आर्यन म्हणाला, येस येस, आण इकडे, असं म्हणून आर्यनने तो ज्यूस घेतला आणि स्वीटीला दिला. तशी स्वीटी त्या ज्यूसकडे बघून म्हणाली, आर्यन मला हा ज्यूस नको, दुसरा हवा. आणि तशी नम्रता विचलित झाली आणि म्हणाली, मॅडम पण हा छान आहे, तुम्ही हाच प्या. आर्यनसुद्धा म्हणाला, बेबी या ज्यूसमध्ये काय खराबी आहे, तू पी बरं, तुला बरं वाटेल, चल मी तुला पाजतो, असं म्हणून त्यानं तो ज्यूस तिच्या तोंडाला लावला. आणि ते बघून नम्रता म्हणाली, अरे वा, स्वतःच्याच हाताने स्वतःच्याच बाळाचा मृत्यू करणार का आता हा आर्यन देसाई? पाच पाच, तूच तिला ज्यूस पाज आणि माझं काम आणखीन सोपं कर, असं म्हणून नम्रता स्वीटी कधी ज्यूस पिते याची वाट बघत होती. इतक्यात स्वीटी म्हणाली, नको ना आर्यन, मला ज्यूस, मला नको आहे, आणि हा तर बिलकुल नको, मला मँगो ज्यूस पाहिजे. आणि नम्रता लगेच म्हणाली, मॅडम आधी ऑरेंज ज्यूस प्या, मग मँगो ज्यूस प्या, ऑरेंज ज्यूसमध्ये तुम्हाला फ्रेश वाटेल. तरीही स्वीटी नाहीच म्हणाली. आणि आर्यनने तो ग्लास पुन्हा नम्रताकडे दिला आणि मग नम्रता मनातल्या मनात तिचा राग व्यक्त केला, पण हरकत नाही, तिच्याकडे अजून अर्ध औषध शिल्लक होतं. आणि ती म्हणाली, मॅडम मग आत्ताच सांगा तुम्हाला कोणता ज्यूस आणू? आणि स्वीटी म्हणाली, आता मला काहीच नको, तू जा. आणि नम्रता आता तिथून गेली. आणि हा वार सुद्धा वाया गेला म्हणून ती चिडली स्वतःवरच आणि तिनं तो ज्यूस ओतून दिला झाडामध्ये. आणि स्वीटीकडे रागात बघत बसली आणि म्हणाली, नाही, आत्ता मला काहीतरी करावंच लागेल, मी आणखीन इथे नाही थांबू शकत, मला तिच्यावर वार केलाच पाहिजे. आणि आता अतुलने सगळ्यांना टाळ्या वाजवून म्हटलं, अटेन्शन प्लीज, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, म्हातारे झाल्यात की काय सगळे, कमॉन जमाई राजा, let's dance, असं म्हणून अतुलला, आरवला आणि इंद्राला अतुलनं खुणवलं. तसे आरव आणि इंद्रा पिहू आणि आर्याच्या हातात हात घालून डान्स करायला लागले.
मग आता अतुल अर्जुनला म्हणाला, अर्जुन सर बच्चे तो शुरू हो गए तो हम क्यों पीछे रहे. आणि अर्जुन म्हणाला, yes of course, Tanu come please, असं म्हणून त्यानं तन्वीला जवळ बोलवलं आणि अतुलनं सुद्धा नेहाला जवळ बोलवली. आता विवेक, अस्मिता, कुणाल, रिया, <clears throat> Sweety, Aryan सगळेच कपल डान्स करायला लागले. आणि आता फक्त राहिले इकडे मधू आणि तिकडे संग्राम. आणि ते दोघे फक्त एकमेकांकडे बघत होते, बोलत मात्र काहीच नव्हते. दोघांची नजर एकमेकांना बरंच काही सांगून जात होती. आणि आर्यानं इंद्राला खुणवलं आणि कानात काहीतरी सांगितलं. तसा इंद्रा ओके म्हणून गेला आणि संग्रामला पकडून त्यानं पुढं ढकलून दिला सगळ्यांच्या मध्ये. आणि आर्यानं मधूला पकडली आणि पुढे ढकलली. दोघेही आता एकमेकांच्या खूप जवळ आले आणि एकमेकांच्या डोळ्यात काही क्षण बघितलं. आणि शेवटी त्याच्या नजरेनं घायाळ होत मधूनच तिची नजर खाली झुकवली आणि संग्राम तिच्याकडे डान्ससाठी हात पुढे केला आणि मधून हसूनच त्याच्या हातात हात दिला. आणि संग्रामनं तिनंच आधी शिकवल्याप्रमाणे तिच्या कमरेत हात घातला आणि मधून तिचा दुसरा हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि डोळ्यात डोळे घालून ते दोघे डान्स करायला लागले. म्युझिकसुद्धा खूप सुंदर लागलं होतं आणि त्या गाण्याच्या तालावर ते दोघे बेभान होऊन नाचत होते. आता दोघांचे रंग वेगळे वेगळे असले तरी हार्ट मात्र एक आहे असं वाटत होतं. आणि अतुल नेहाला म्हणाला, नेहा बघून घे जावई, पसंत आहे ना? आणि नेहा म्हणाली, अतुल मधुला तो पसंत आहे ना? तुला, अर्जुन सरांना पसंत असेल तर माझी काही हरकत नाही. आणि बघ ना दोघांच्याही डोळ्यात किती प्रेम दिसतं एकमेकांबद्दल. आणि आता आरवने हळूच सगळ्यांना खुणवलं आणि सगळ्यांना बाजूला घेतलं आणि त्या दोघांनाच डान्स करू द्या असं म्हणाला. आणि त्या दोघांचे फोटो काढायला त्यानं सुरुवातसुद्धा केली. आणि मधू आणि संग्रामला याचा पत्तासुद्धा नव्हता. ते तसेच मग्न झाले होते एकमेकांसोबत डान्स करण्यात. आणि आता गाणं संपून खूप वेळ झाला तरीही त्यांचं स्मूथली डान्स करणं सुरू होतं. आणि बऱ्याच वेळानं अचानक संग्रामची नजर दुसरीकडे वळली मधूच्या चेहऱ्यावरून आणि सगळेजण आपल्याकडे बघत आहेत हे त्याच्या लक्षात आलं आणि तो थांबला. मग त्यानं मधूला खुणवलं, आपल्याकडे सगळेजण बघत आहेत असं हळूच म्हणाला. आणि मधूनसुद्धा तिच्या आसपास बघितलं आणि आता काय करायचं असं तिनंही त्याला नजरेनं खुणवून विचारलं. इतक्यात आरव मधूला मस्करी करत म्हणाला, साली साहेबा ये क्या चल रहा है, क्या हम पूछ सकते हैं? आणि आर्यन म्हणाला, आरव जिजू काहीच नाही चाललं, कुठे काय आहे तेव्हा?
आणि जर तसं काही असेल ना तर मधू मला म्हणाली आहे की सगळ्यात आधी मला सांगणार. आणि अतुल म्हणाला, पण ती तर मला म्हणाली की तुम्हाला आधी सांगणार. तसा अर्जुनसुद्धा म्हणाला, no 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 no, Madhu मला म्हणाली आहे की ती मला आधी सांगणार, हो ना मधू? आणि इंद्रासुद्धा म्हणाला, नाही, ती मला म्हणाली की मला आधी सांगणार. मधू तू सांग बरं सगळ्यांना, मी खरं बोलतोय ना? आणि आता मधूची चारही बाजूनी चांगलीच कोंडी झाली आणि ती म्हणाली एक्सक्यूज मी, आणि तिथून पळून गेली. आणि आता सगळेजण तिच्या या अवस्थेला हसले आणि संग्राम ओशाळला आणि आर्यनने त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, यंग मॅन बी कम्फर्टेबल यार, आता तू आमच्यापैकी एक आहेस. आणि संग्रामला आता ते सगळेजण खूप आवडले. त्याला जसं वाटलं होतं तसं इथं काहीच घडलं नाही, सगळेजण त्याला ॲक्सेप्ट करत होते. आणि पिहू म्हणाली, मधू तू त्याला सांगितलं नाहीस का तुझ्या मनातलं? आणि मधू म्हणाली, नाही दी, नंतर सांगेल, आधी तो सगळ्यांना पसंत आहे का ते बघू दे. आणि आता असं वाटतं की लवकरच त्याला सांगावं लागेल. मग आता डिनर करायला सगळे बसले. नम्रता तन्वीला म्हणाली, मॅडम मी स्वीटी मॅडमची प्लेट बनवू का? आणि मग मला घरी जावं लागेल, मी खूप दूर राहते ना, खूप रात्र झाली आहे ऑलरेडी, मला नंतर रिक्षा भेटणार नाही. आणि तन्वी म्हणाली ओके. आणि मग सगळेजण डिनर करायला बसले आणि नम्रतानं तन्वीसाठी प्लेट बनवली. आणि स्वीटीच्या डिनर डिशमध्ये रसमलाई जे होतं स्वीट डिश, त्यात तिने मिसळलं औषध आणि ती प्लेट आणून ठेवली. स्वीटीने आता बोलत बोलत ते सगळं खाल्लं आणि ते औषध तिच्या पोटात गेलं. आणि नम्रता आता स्वीटीकडे बघून खुनशीपणानं हसली आणि म्हणाली, येस फायनली मी माझं काम केलं आणि आता हे औषध उद्यापर्यंत त्याचं काम करेल आणि स्वीटीच्या बाळाला कोणीच वाचवू शकणार नाही. आणि मग 12 तासाच्या आत स्वीटीचं बाळ मेलेलं असेल आणि आज जितके सगळे खुश आहेत उद्या तितकेच जास्त रडणार, असं म्हणून नम्रता खूप शिताफीनं गेटच्या बाहेर पडली आणि उद्याच हे शहर सोडून जाण्याची तयारी सुरू केली. आणि आता काय होईल पुढं? स्वीटीने तर औषध खाल्लं, मग तिचं बाळ राहील की नाही हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये.